सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जर आपल्याला जाग येत असेल तर त्याच्या पाठीमागं काय संकेत असतात ह्याविषयी माहिती देणार आहे. बघा, आपल्या आयुष्यात जे पण काही घडत असतं, वाईट चांगलं, ह्या पाठीमागं काही ना काही तर संकेत असतातच. इतर एखाद्या वेळेला दुसऱ्यांसोबत जी गोष्ट घडत नाही ती आपल्यासोबत घडते, त्याच्या पाठीमागेही काहीतरी संकेत असतात. तर तुम्हालाही जर 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जर जाग येत असेल तर तो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जेव्हा देवाची मनापासून भक्ती करतो, आपली देवावर श्रद्धा असते, देवाची उपासना करतो, सेवा करतो, देवाचं पारायण करतो, तेव्हा आपल्याला देव काहीतरी संकेत नक्कीच देत असतो. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट गोष्टी घडतात त्यावेळेला सुद्धा देव आपल्याला संकेत देतोच, पण ते संकेत आपल्याला त्यावेळी समजत नाही. पण ती गोष्ट आपल्या आयुष्यात घडून गेल्यानंतर आपल्याला समजते की ह्या ह्यावेळी मला असे असे संकेत मिळाले होते, पण माझ्या ते लक्षात आले नव्हते. त्यामुळे असे संकेत शुभ आहेत की अशुभ आहेत यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. ज्या व्यक्तींना पहाटे 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जाग येत असेल तर त्यांच्यावर देवी शक्ती आहे. 3 ते 5 ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ मानली गेलेली आहे आणि क्वचित असे लोक असतात ज्यांना गडद झोपेतून, साखर झोपेतून ह्या वेळेला अचानकपणे जाग येते. आता बघा, ज्या वेळेला आपल्याला एखादा आवाजानं जाग येते आणि अचानकपणे जाग येणे ह्यात खूप फरक आहे. तर असे ठराविकच लोक असतात ज्यांना की तुम्ही 12 वाजता झोपा नाही तर 2 वाजता झोपा, पण तुम्हाला 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जाग येणारच, कारण त्यांच्यावर देवी शक्ती असते. तर ह्या वेळेला जेव्हा आपल्याला 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जेव्हा जाग येते त्यावेळेला तुम्ही सकारात्मक विचार करायला हवा, कारण आपण ह्या वेळेला जो विचार करतो तसंच आपल्या पुढे आयुष्यात घडत जातं. त्यामुळे ह्या वेळेला आपण सकारात्मक विचार करायचा आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सकारात्मक गोष्टी घडून येतील. जास्त करून सांगतात की ह्या 3 ते 5 ह्या पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवरच पारायण केले जातात, कारण त्यावेळेसुद्धा पॉझिटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. ह्यासाठी ह्याच वेळेमध्ये आणि ह्या वेळेमध्ये 3 ते 5 ह्या वेळेमध्ये एकदम शांतता असते, पक्ष्यांचे सुद्धा आवाज नसतात, इतकी शांतता असते आणि थोडेसे नकळत असे आवाज आपल्याला चिमण्यांचे वगैरे पक्ष्यांचे पूर्वी येत होते, पण आता ते सुद्धा नाहीत. त्यामुळे ह्या वेळेला एकदम शांत असते, एकदम वातावरण शांतता असते की थोडाही आवाज कुठून येत असतो. ह्यामुळे 3 ते 5 ह्या वेळेमध्ये पारायणसुद्धा केले जातात. 5 ह्या पहाटेच्या वेळेमध्ये ठराविक लोकांना जाग येते. एखादा आवाज होऊन आपल्याला जाग येणे आणि गडद साखर झोपेतून ह्या वेळेला जाग येणे ह्यात खूप मोठा फरक आहे. ज्या वेळेला आपली झोप लागते त्यावेळेला आपल्याला जर एखाद्या वेळेला जर आवाज झाला तर आपण एकदम झोपेतून जागा होतो, पण 3 ते 5 या पहाटेच्या वेळेत आपल्याला सोबत जर हे वारंवार होत असेल तर देवी आज आपल्यावर ईश्वरी कृपा आहे आणि देवी आपल्याला काय देव आपल्याला काहीतरी संकेत देत असतं, ह्याच्या पाठीमागचं कारण असतं. तर जेव्हा पण तुम्हाला पहाटे 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जाग येईल त्यावेळेला तुम्ही तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाच्या म्हणजे स्वामींचं काही व्यक्ती असतात अशा बघा, त्यांना स्वप्नामध्ये जे दिसतं तेच त्यांच्यासोबत दुसऱ्या दिवशी किंवा 1-2 दिवसांना सेम तसंच घडतं, पण त्यांना त्यावेळेला काही समजत नाही. पण ज्यावेळेला त्यांच्यासोबत ह्या गोष्टी घडतात त्यावेळेला त्यांना आठवतं, हां मला असं स्वप्न पडलेलं, पण त्यावेळेला मला काही समजलं नाही. हीच तर ईश्वरी कृपा असते, त्या व्यक्तींवर ईश्वराची कृपा असते. आणि खूप नशिबवान व्यक्ती असतात अशा की ज्यांच्यावर फक्त ईश्वराची कृपा असते आणि देव त्यांना स्वप्नामध्ये येऊन सुद्धा काही असे संकेत देत असतो. किंवा एखाद्या वेळी काही गोष्टी बघा कुणाच्या तोंडातून बाहेर पडतात लहान मुलांच्या, आणि आपल्याला वाटतं की काय नाही हे असं आज का बोलली, पण एवढं काय नाही, पण पुढं त्याच गोष्टी खऱ्या होतात. हेच तर देव आपल्याला संकेत असतो, पण ते त्यावेळेला आपल्या लक्षात येत नाही. तर तुमच्यावर ईश्वरी कृपा आहे. तुम्हाला जर 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जाग येत असेल तर आपल्यावर ईश्वरी कृपा असते आणि देव आपल्याला खूप असे संकेत देत असतात जे तुम्ही वेळेत समजून घेतले पाहिजेत. सकाळी तुम्हालाही पहाटे 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जाग येत असेल तर तुम्ही खूप नशिबवान व्यक्ती आहात आणि तुमच्यावर सुद्धा ईश्वराची कृपा आहे. सहसा कुणाला ह्या वेळेला जाग येत नाही, पण आपल्याला जर ह्या वेळेला जाग येत असेल तर देव आपल्याला काही ना काही संकेत देत असतो जे आपण वेळेत समजून घेतले पाहिजेत. मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
एक दोनच वाटलं पाहिजे त्या साईडला सरकून.
श्री स्वामी समर्थ.